नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक 3 September, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त राहील व कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता कमी राहणार आहे, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला 2 दिवसापासून राज्यातील काही भागामध्ये आपल्याला इतका पाऊस झालेला आहे, काही पाणीच पाणी झालेलं आहे. आणि तसेच उद्याच्याला आपल्याला जे आहे राज्यातील पावसाचा जोर कसा राहणार आहे या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता रात्रीचे 7 वाजलेले आहेत आणि आपल्याला आता सध्या राज्यामध्ये जे आपल्याला काही भागामध्ये विजांच्या कडकडासह म्हणजे जोरदार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला जे आहे सध्या पाहायला मिळत आहे. तर आज जे आहे आज रात्रीच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील जो भाग आहे, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, नाशिक तसेच इगतपुरी, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, जळगाव, चिखली, नंदुरबार या भागामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान आज मध्यरात्रीपर्यंत जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता म्हणजे ढगफुटीसारखा पावसाची शक्यता आपल्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच जे आहे पैठण, माजलगाव, परभणी, केज, जालना, लोणार, वाशिम, चिखली आणि सिल्लोड, जळगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर आज रात्रीपर्यंत आज फक्त जे आहे आज राज्यामध्ये फक्त आज मध्यरात्रीपर्यंतच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे हा जो पाऊस राज्यामध्ये आता सध्या पडत आहे हा पाऊस फक्त जे आहे आज पहाटेपर्यंत राहणार आहे. आज मध्यरात्रीपर्यंत नगर जिल्हा, बीड जिल्हा तसेच संपूर्ण मराठवाड्यामधील भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि आज मध्यरात्रीनंतर जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जो जिल्हा आहे उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पहाटेच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रामध्ये आज मध्यरात्रीनंतर ते पहाटेपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो मनमाड या भाग, या जो वैजापूर आणि चाळीसगाव हा जो भाग आहे या भागामध्ये आज मध्यरात्रीपासून ते पहाटेच्या दरम्यान अतिवृष्टीसारखा पावसाची शक्यता आपल्याला जे अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि जळगाव आणि धुळे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल. आणि तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा जो पाऊस राज्यामध्ये राज्यामध्ये फक्त आज पहाटेच्या दरम्यानच राहणार आहे आणि आज सकाळपासून जे आहे उद्याच्याला राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. तर उद्याच्याला जे आपल्याला राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे, उद्याच्याला सकाळपासूनच राज्यामध्ये सूर्यदर्शन होईल. फक्त उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आज मध्यरात्रीपासून जो पाऊस सुरू होईल तो जवळजवळ सकाळपर्यंत जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जे जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील संपूर्ण भागामध्ये आपल्याला जे आहे मालेगाव, जसं करून मालेगावचा जो भाग आहे मालेगाव, त्या या भागामध्ये आपल्याला जे आहे सर्वात जास्त पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल आज मध्यरात्रीपासून ते सकाळपर्यंत. आणि सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत जे आहे राज्यातील संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, पूर्व विदर्भ, कोकण या सर्व भागामध्ये जे आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर म्हणजे हा फक्त जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील उद्याच्याला जे आहे. तसेच उद्या दुपारनंतर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाचा जोर कमी होईल. फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीपासून ते सकाळपर्यंतच पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यामध्ये जे आहे आपल्याला पावसाची शक्यता कमी राहणार आहे. आणि उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडाफार भाग बदलत मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे भाग बदलत थोडाफार जो जे आहे पावसाची शक्यता जे आपल्याला पाहायला मिळेल, थोडंफार मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. फार काही मोठ्या पावसाची शक्यता जे आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. फक्त थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे काही भागामध्ये पाहायला मिळेल. यामध्ये बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती तसेच जे आहे विदर्भातील वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यतासुद्धा आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, उद्या तसेच उद्या रात्रीच्या दरम्यान पूर्णपणे हवामान आपल्याला कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण जो हवामान अंदाज या ठिकाणी सांगितलेला आहे उद्याचा, तसंच आपल्याला जे आहे राज्यामध्ये हवामान अंदाज एकदम या ठिकाणी खरा ठरणार आहे. आणि आपण जो कालचा हवामान अंदाज सांगितला होता तो एकदम या ठिकाणी खरा ठरलेला आहे. आणि आजसुद्धा जे आपण या ठिकाणी हवामान अंदाज सांगितलेला आहे तो राज्यामध्ये आपण आता राज्यामध्ये फक्त आज मध्यरात्रीपर्यंतच आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये पाऊस राहील आणि मराठवाड्यामधील पावसाचा जोर आज मध्यरात्रीपासून कमी होईल आणि उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढेल. आणि उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या आज मध्यरात्रीपासून ते जवळजवळ उद्या सकाळपर्यंत राज्यातील उत्तर महाराष्ट्रातील जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार म्हणजे अतिवृष्टीची शक्यता आपल्याला जे आहे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला जे या ठिकाणी पाहायला मिळेल.
आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये काय पावसाचा जोर राहणार नाही. उद्या जे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आता जे आहे रात्रीपासूनच आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतरच म्हणजे सायंकाळपासूनच पावसाचा जोर कमी होईल. हवामान कोरडे राहील विदर्भातील जिल्ह्यामध्ये आज सायंकाळपासून. आणि आज मध्यरात्रीपासून आपल्याला मराठवाड्यामधील हवामान कोरडे राहील. आणि आज हा नंतर मध्यरात्रीपासून ते सकाळपर्यंत उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्यानंतर उद्याच्याला जे आहे उद्या सकाळपासून उद्या सकाळच्या दरम्यान राज्यामध्ये हवामान कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल उद्याच्याला सकाळच्या दरम्यान उद्याच्याला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल, फक्त उत्तर महाराष्ट्र सोडून. उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपला पाऊस आपल्याला सकाळच्या दरम्यानसुद्धा चालू राहील, परंतु उत्तर महाराष्ट्र सोडून संपूर्ण भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल. उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत सूर्यदर्शन राहील आणि दुपारनंतर थोडंफार म्हणजे ढगाळ वातावरण तयार होऊन सायंकाळच्या दरम्यान काही भागामध्ये भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. फार काय जास्त मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही. भाग बदलत कुठेतरी हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये पाऊस पाहायला मिळेल उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान. तसेच मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान थोडाफार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये रात्रीच्या दरम्यान हवामान या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी कोल्ड राहील. फक्त सायंकाळच्या दरम्यान आपल्याला थोडाफार भाग बदलत कुठेतरी पाऊस पडेल उद्याच्याला. सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. दुपारनंतर म्हणजे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला राहील. दुपारनंतर ढगाळ वातावरण तयार होईल आणि सायंकाळ दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस भाग बदलत कुठेतरी पडेल. आणि राज्याच्या दरम्यान उद्याच्याला रात्रीच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहील. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 4 तारखेला सुद्धा तसेच राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त जे आहे आजच्या दिवसच राज्यामध्ये जास्त पाऊस राहणार आहे. आजच्या दिवसच आपल्याला जे आहे आजच राज्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि उद्याच्याला राज्यातील पावसाचा जोर पूर्ण या ठिकाणी कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. आणि शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान कोणत्या भागामध्ये आपल्याला जे आहे पाऊस जास्त झाला व कुठे कमी झाला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण ज्या या ठिकाणी हवामान अंदाज सांगितलेला आहे तो या ठिकाणी जिल्ह्यावाईज सांगितलेला आहे आणि या ठिकाणी तालुक्यावाईज हवामान अंदाज सांगण्यासाठी या ठिकाणी आपल्याला टाईम लागू शकतो, त्यामुळे आपण या ठिकाणी जिल्हावाईज या ठिकाणी हवामान अंदाज सांगत आहे. आपण या ठिकाणी शेतकरी मित्रांनो असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर पूर्णपणे कमी होईल. धन्यवाद.